असा घोषित होण्याचा संभव आहे. तर याच्यामध्ये आदमापूरचं जे बाळूमामा तिथं आहे ते ठाणकं आहे आणि त्याच्यातलं हे दोन नंबर ठाणकं असं वाटतं, कारण इतकं सुंदर परिसराने मोठ्या मोठ्या मूर्ती बसवल्या. बघितल्यानंतर इतकं मन भरून आलं की चोबाजून जर बघितलं तर राहण्याची उत्तम सोय, पाण्याची स्वच्छ पाण्याची व्यवस्था आणि स्वच्छता टापटीप, झाडी झुडपं सगळे लावून इथं वृंदावनासारखं एकदम इथं लोकरेवाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता लोकरेवाडीमध्ये कधी जावा, बाळूमामाचं दर्शन घ्या आणि आनंद लुटा आपल्या जीवनाचा.
आपलं हे लोकरेवाडीचे श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर हे म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही कुठल्या ह्यानं स्थापन केलं?
हं.
या मामापासून तुम्हाला काय जाणवलं आणि तुम्ही यात भाग घेऊन तुम्ही श्री सद्गुरू संत बाळूमामा म्हणजे तुम्हाला म्हणजे नेमकं कसं कळालं?
ते आपण मेंढरात असलेल्यामुळं तिथं पोट कारभारी म्हणून किंवा मेंढरात पूजा केलेल्यामुळं ते आपल्याला थोडंफार त्याचं अनुभव येत येत गेला.
हा हा म्हणजे अनुभव आला, अनुभव आला. बर बर
आणि अनुभव येत गेलेल्यामुळं ते आपल्या डोसक्यात बसलं की मी आदमापूर करून म्हणून करायचं.
आपण म्हणजे लोकरेवाडीत आपले एक मिनी आदमापूर करायचं हे तुमच्या डोक्यात बसलं.
हां, बरोबर बरोबर.
बर, हे मंदिर म्हणजे बऱ्याच कष्टातनं, लोकांच्या निधीतनं, देणगीतनं, तुमच्या कष्टातनं उभारलं.
हं. हं.
बर, आता इथं भाविक भक्त म्हणजे भरपूर येतात.
हं. हो, येतात, भरपूर येतात.
हा, भरपूर येतात. कर्नाटक, इकडे बीडकली येते ते, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, पंढरपूर, बऱ्याच लांबून लोक इथे येते ते.
हं. आत आता एक पाच सात जिल्हे जी माणसं इथं सेवेला जायती सेवेला जायती.
हा हा हा
आता हे बादशाह आहे ती, पुन्हा शंकराचार्यांच्यातनं अभिषेक होतो त्यावेळेला हे बाजूचे एक हजार अकराशे लिटर दूध आणते ती शिखरला अभिषेकला.
हा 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 हा
गिरडी सभापती ती तिने हजार अकराशे लिटर दूध आणते ती. त्यात आलकुट जे तिने पाचशे लिटर आणलं. एक दोन अडीच हजार लिटरचा शिखरला वर्षात एकदा अभिषेक होतोय. पाच वर्ष झालं प्रत्येक शिखराला शिड्या फिरत्या केलेल्या त्या. ती शेवेत शिड्या बिड्या झालेल्या त्या लोकांच्या. इथं शेवेत लोकांनी कामं येऊन केले. इथं गराम इथं गर ग्रामपंचायतीने तर लय आडवं लावलं, तिथं काय हे झालं नाही.
म्हणजे ज्यांना ज्यांना या होय हो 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 ते कोरोनाच्या काळात
हो, त्यावेळेला वडगावचे संजय दादा म्हणून आहे ते, त्याने आपल्याला बऱ्यापैकी सहकार्य केलं. बाकी मग आमदार खासदारांचं झालं पण
म्हणजे हे मंदिर उभारत असताना मामांना फार त्रास झाला, लोकांनी फार अडचणीत आणलं, तरी पण या मामांच्या मुळं हे मंदिर म्हणजे अगदी चांगल्या कष्टातनं लोक
हो, त्रास झाला की पंधरा सोळा इथं ग्रामपंचायतीला देवस्थान अजून नोंद नाही.
म्हणजे नाही,
महा महा महाराष्ट्र शासनाचं इथं काय आठाने आलेलं नाही. तर हे जनतेने जी कोणी रुपया दोन रुपये दिलेला आहे त्याच्या ह्याच्यातनंही देवळ झालेलं आहे. लोकांनी काय फरक पडून काय अडचणीला काय त्रास असलेल्याला क्लिअर होऊन झालेला आहे ते ते
म्हणजे ज्यांना ज्यांना अनुभव येईल अशा लोकांनी आपले यथाशक्ती जे आपल्या हातभार लावतील त्या कष्टांना आणि श्री श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाशीर्वादानं हे मंदिर उभारलंय.
हा अनुभव येईल त्यात. उभा राहिलेला बरोबर.
पण मी खाली मंदिराच्या खालच्या बाजूला गेलो तळामध्ये, तर तिथं पंढरपूरचे जे विठ्ठल मंदिर आहे ना, तिथं गाडगे महाराज, आपलं गाडगे महाराजचा मठ आहे, तर आपले कैकाडे महाराजचा,
हम्म हम्म
हां
हम्म
तर तशा पद्धतीने पुतळे आज देवीचे सगळे बसवलेत. तर ते कसं काय नियोजन केलं तुम्ही?
ती शक्तिपीठ केलेलं आहे.
हां
ते आम्ही करताना काय केलं, आपल्या महाराष्ट्रातलं चार हे असते साडेतीन शक्तिपीठ आहे ती. साडेतीन पीठापैकी तिथलं ती चार धाम केलेत. एका धामचं एक शक्तिपीठ आहे. ते एका शक्तिपीठचं सत्तावीस चरण असते ती. सत्तावीस चोक एकशे आठ अशी वर एकशे आठ पिंडी तयार करून गाईच्या कासातनं पाणी घालवलं तिकडं.
हां वर हां हां हां
ते घालवलं ते माणसाने पाप पुण्य केलेलं धुवून निघण्यासाठी एकशे आठ पिंडीच्या पाण्यानं तीर्थ घेतलं. तर आंघोळी लेडीज वाहिली जेंट्स वाहिली करायचा ती पॉईंट आहे, तिथं खाली जाते.
आंघोळ करायची येऊन.
मग एकशे आठ पिंडी तयार केलेल्यामुळे एकशे आठ शक्तिपीठ बी ती देवीचं बी तयार केलं त्या. हे अजून कुठं कोणी केलं नाही, पण ते आपल्याला एक देवानं आपल्याला जाणवायचं, सारखं असं झोपलं की असं समोर यायचं, दा जाणवायचं. तर त्यावेळेला म्हणून ते आपल्या स्वतः बुद्धीने तयार केले, कुठलं लिखाणमध्ये नाही काय नाही, आपलं शिक्षण नसल्यामुळं.
बरं, नवरात्री उत्सव निमित्त काय काय इथं?
तिथं ही जी कार्यक्रम आहे ते भजनीवाले पूर्ण दहा अकरा दिवस असतोयच.
अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
बर,
तर या ते वडगावचे एक जगदादा, पोपटभाऊ, विनायक बापू, डोंगसे दिनकराबा, हे चिंचणीचे एक चौघं पाच जण आहेत, मोहन महाराज, हनुमंत महाराज, हे बाकीची गँग गँग नाही, शे मिळूनच पार पाडते ती.
बाहेरले लोक आहेत
ह्या शे आता शे आता जी भजनाला आले ती शे फेरी सेवेसाठी येते ती. जाताना एखादा आम्ही एक नारळ तेवढा आम्ही देत असतोय.
हां,
त्यातनं काय असेल ते आपल्या इच्छेनं काय आपलं देव वाटेल तेवढे देऊन काटकसर करत करत असं आपलं कार्यक्रम बी व्हावं वाटते आणि देवळ बी व्हावं वाटते ती.
बरं, अमावस्याला काय काय कार्यक्रम असतात तिथं?
आमुष्याला इथं काय नाही, प्रत्येक पौर्णिमेला एक पस्तीस चाळीस ओवीचा तापा येतो इथं.
बर,
शेवीस प्रत्येक पौर्णिमेला इथं माळवानं आमुष्याला जत्रा भरवली, तिच्या बराबरीत कुठं घुसाय ना म्हणून आम्ही पौर्णिमेला जत्रा भरवली.
प्रत्येक पौर्णिमेला?
ती प्रत्येक पौर्णिमेला कार्यक्रम करायचा.
आणि आणि महाप्रसादाचं नियोजन बी सुंदर आहे.
हा, प्रत्येक अमावस्याला.
महाप्रसाद तिने तिने वा
येणाऱ्या भाविक भक्तांना प्रत्येक ह्याला पौर्णिमेला आमुषाला
नाही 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 प्रत्येक रविवार, गुरुवार, मंगळवार हे जनता आलेल्याला फुल प्रसादच असतो.
आणि दररोज डेली चालू.
आमुष्या पौर्णिमेला चार चार पाच पाच वर्ष झालं जे जेवण घालणार आहे ती फिक्स आणून घालते तीच. आचार्य जे आहे ती काय काय मोठ्या जेवणाला सेवेला येते ती ती सेवा करून जाते, मला काय रुपये द्यायला लागत नाही. हे ते ग सत्तर ऐंशी माणसं सेवेला येते. पुजारी प्रत्येक देवळात दोन दोन पुजारी आहे ती. प्रत्येक देवळात रोज गरम पाणी गेलं पाहिजे, गार पाणी गेलं पाहिजे, अशी पूजेला सुद्धा आहेच त्याचं नाही. कुठल्या गोष्टीनं म्हणजे त्याची हालगरज केली नाही नाही म्हणजे आपल्याला देवानं बुद्धी दिली ती करत राहायचं.
तर आपण हे माऊलींच्या मामांच्या दर्शनाला आलो. बाळूमामांच्या ठिकाणी इथं लोकरेवाडी एक तीर्थक्षेत्र म्हणून असा घोषित होण्याचा संभव आहे. तर याच्यामध्ये आदमापूरचं जे बाळूमामा तिथं आहे ते ठाणकं आहे आणि त्याच्यातलं हे दोन नंबर ठाणकं असं वाटतं, कारण इतकं सुंदर परिसराने मोठ्या मोठ्या मूर्ती बसवलेत. बघितल्यानंतर इतकं मन भरून आलं की चोबाजून जर बघितलं तर राहण्याची उत्तम सोय, पाण्याची स्वच्छ पाण्याची व्यवस्था आणि स्वच्छता टापटीप, झाडी झुडपं सगळे लावून इथं वृंदावनासारखं एकदम इथं लोकरेवाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता लोकरेवाडीमध्ये कधी जावा, बाळूमामाचं दर्शन घ्या आणि आनंद लुटा आपल्या जीवनाचा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
तो बालाजी मंदिर,
हां, तिथं ध्यानस्थ मंदिर म्हणून केलंय. महिना दोन महिने सूर्यचंद्र दिसला नाही पाहिजे. आपण खास राहण्यासाठी, थांबण्यासाठी, आपल्याला स्वतःला निवांत, स्वतःला निवांत नाही.
म्हणजे विश्रांती घेण्यासाठी, थोडक्यात हा ध्यान साधना करण्यासाठी.
हां, महिना दोन दोन महिने वरच यायचं नाही,
चार महिने मोबाईलचा वापर बंदी.
सगळं बंदच करायचं. कशासाठी वापर?
बालाजीला जाऊन तिथनं मूर्ती आणली.
बालाजीला नेऊन ज्योत मूर्ती आहे हे सगळं आणलं. तिथनं शंभर दीडशे माणूस म्हणा. पुन्हा कोल्हापूरला नेले, कोल्हापूरमधनं अभिषेक हे घालून मग इकडं आणल्या. त्या टायमाला ही होतीच बाईने लय लय नॅट लावून हे केलं.
म्हणजे अति कष्टातनं केलेलं हे.
प्रत्येक ठिकाणी आम्ही सर्टिफिकेट आणलेलं आहे. आदमापूरला मूर्त्या भेट देऊन आणताना त्यांच्याकडनं सर्टिफिकेट आणलं आहे ग्रामपंचायतीचं मूर्ती स्थापनाला. हा, पुन्हा गारगोटीमधल्या समाधीची मूर्ती घेतली म्हणून त्यांचं सर्टिफिकेट आहे. मेन अक्कुळ गाव आहे मामांचं, त्या गावचं सर्टिफिकेट मी आणलं आहे. शेतं महादेवाची पिंड आहे तर दंडोबाई डोंगराचं त्यांच्याकडनं सर्टिफिकेट मी आणलेलं आहे. हाय असं मूर्त्या बसवून तिथनं ज्योत आणि मूर्त्या आणि पूजा करून आणलेलं आहे, सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
हां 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 म्हणजे
पुन्हा अष्टविनायक आहे रेणावी गणपती मंदिरात, तिथं मला ते पसंत पडलं आणि मला त्या नियोजनावर करायला चालू केलं मी. तर त्याच्या ह्याच्यावर तर त्यांच्याकडनं त्या देवस्थानात सर्टिफिकेट आणि मूर्त्या तिथनं ज्योत आणि ते पेटवूनच आणली, चालवत आणली. हाय असं आणलेलं नाही, माझ्याकडे पुरावा झाले. दत्ताचं मंदिर आहे तर तिथं मी त्या औदमपूरमधनं त्यांच्याकडनं सर्टिफिकेट आणलं मी, त्यांच्या सर्ती त्यांच्या तृष्टीचंच आणलेलं आहे आणि पुजाऱ्यांचं नावं टाकून त्यांच्याकडनं ज्योत पेटवूनच आणले. हाय असं अंदाजावर काही केलं नाही कुठलं. त्या ठिकाणाचं पावित्र्य. आता खंडोबाच्या मूर्त्या वर काय खंडोबाचा आहे तर बालाजी मंदिरला आता तिथं प्रशासन बसले तर तिथला आमदार खासदार घालून त्यांच्याकडनं सर्टिफिकेट घेऊन ठेवले. आता तारीख टाकून मूर्ती आणायची.
हां हा, म्हणजे सगळे तयार.
सगळं तयार आहे आधी. फक्त बालाजीला आम्हाला लई ॲप केलं, काही मिळालं नाही. आता पुण्याच्या बालाजीमधनं तर आणावं म्हणतो, सर्टिफिकेट आणावं असं डोसक्यात आहे.
एवढं बाळूमामाचं भक्ती केली आणि पहिल्यापासून सुरुवात म्हणजे सुरुवात अ, कशी वाटली पहिल्यांदा तुम्हाला? कसं वाटलं की बाळूमामाची भक्ती केलीच पाहिजे?
बाळोमाची भक्ती म्हणजे मी शिर्डी साहेबाच्या चार पाच वाऱ्या चालत केल्या. मी आदमापूरला बरेच वेळा म्हणजे महिन्याच्या पाच वाऱ्या, माझ्या एक बारा वर्षाचं माझं एक तप झाल्या झालं, महिन्या पाच वाऱ्या झाल्या. वर्षात एकदा चालत जायचं. मेंढरात गेलं तर कधी त्याचा विचार करायचा नाही. पुन्हा मग काय नाही, दमादमाने इथं मला पाया टाकताना सुद्धा की अपायवाडीला कौल आला नाही. मी एक वर्ष थांबलो. मनेराजुरी देवळात एक वर्ष काढलं, मारुती मंदिरात काढलं सहा महिने, आणि पुन्हा इथं चालू केलं पाया टाकून. तिथं मला कौल आल्यावरच, कौल आल्यानंतर
तिथे कौल आला आणि याच ठिकाणी मंदिर किती वर्षापासून बांधताय?
तसं आता बरेच झालं, पण लॉकडाऊनपासनं जरा चार पाच वर्षात बऱ्यापैकी नाही झालं.
हा
हा, या पा पा चार पाच वर्षात का नाही प्रसिद्धी भरपूर झाली.
अजून काय नव्हतं.
हा,
हम्म.
अशी पहिल्यापासून ज्या टायमाला आमची पाल होती त्या टायमाला आली, त्या टायमाला
पहिली सुरुवात आमची.
हा हा हा.
नुसता पुटू होता,
फोटो होता याचा फोटो
त्यावेळी हा बघा,
पाया सुद्धा नव्हता इथं.
काय नव्हतं
आम्ही भिजत भिजत
हो
नाही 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 नाही
कार्यक्रम केला.
इकडे बघा, सुरुवात अशी, इथं टेकड होतं, उंची एक टेकड, तर मामांचा डिजिटल फोटो लावून मामा पूजा करत होतं.
मी एक वर्ष मी एक वर्ष उन्हात
काही सुद्धा नव्हतं, काही नव्हतं त्यावेळेपासून आम्ही सुरुवातीपासून.
एक वर्ष मी कट उन्हात काढले, पण कार्यक्रम व्हावा एवढं डोसक्यात असणार.
हा, बस बस बस, दुसरं काय नाही,
लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं पहिल्यापासनं.
आम्हाला बसायला जागा नाही, वयवले ह्याला बसायला नाही, खाली
पर त्याला काहीतरी मनात करत काटकसर करत आपलं चालूच.
काय नाही, आम्ही असं बोयला बसत होतो, म्हणजे जागा अपुरे.
आता ती बालाजी मंदिरातल्या मूर्त्या बिर्त्या तिथनं बालाजीमधल्या बनवताना राजस्थानवाल्याला जाया यायचं साडेपाच हजार तिकीट विमानाची दिली, यायची साडेपाच हजार. तिथली करेक्ट मापं घ्यायला लावली आणि ते हिशोबावर बनवले त्या. तुम्ही आता तिथले बघितले की नाही कोणा बालाजी बालाजी मंदिरातल्या उभ्या उभ केले त्या, करेक्ट पाच इंच उंची कमी केल्या त्याची.
खालच्या ना? नाही नाही, ते बघितलं नाही. जाऊया जरा बघूया आपण. हा, ते
पुन्हा खाली ध्यानस्थ मंदिर आहे, स्थळ घरात केलंय.
ध्यानस्थ मंदिर जरा बघू.
हां, त्याला व सगळं जे बालाजी जे खरं वावरातनं निघालेला तो तप करत कसा बसला, बालाजी खरं रूप त्या टायमाला दावलं. खंडोबाचं कसं रूप दावलं, मेंढरं आणि जिवंत झालेली त्यावेळेला खंडोबाचं रूप कळलं, तसा ते केलंय खाली पॉईंट. मेंढरं ती बैल त्याला तुम्ही बालाजीची भानुबाईची ती मूर्ती तयार आहे. तशीच तिरुपती बालाजीची मूर्ती आहे वावरातनं निघालेली, वावरातनं सात फुटाची मूर्ती करेक्ट केल्या. महालक्ष्मीनं गाईच्या रूपात काढलेली गाय केल्या पाच फुटाची, तिथं वारुळावर दूध सोडायला लागलेली. पाण्यात आपण सूर्यचंद्र बघायचं नाही असा एक तिथं ते झोपण्यासाठी ही केलेलं आहे. पहिल्यांदा चार पाच दिवस खाल्लं तर संडास बाथरूमसाठी आतल्या आत बाथरूम हे तयार आहे, जरी आपल्याला हे झालं. दुसरी गोष्ट पुन्हा गिरणात बसण्यासाठी पाण्याचा कुंड बिन आतल्या आतच आहे, ते तुम्हाला बघता येईल. आता गरम पाणी आणि गार पाणी दोन्हीचा तिथं ते तयार केलेलं आहे.
हो हो, बघूया आपण.
वर P U P B U P करून सगळं तयार आहे ते.
बर बर.
फार कष्ट खाल्ले.
करत असताना की शा गोरगरिबाला आपलं दमादमानं कामात हे करत करत ती करून घेतलेलं आहे.
नाही नाही, आता मी आत मंदिरात गेलो तर हा हा मंदिराच्या जो बाहेर जे बकराचं हे लावलंय मस्त, आणि पितळी मूर्ती आहे ना,
कलाकार आलेले त्या आदमापुरात पितळाचा मूर्तान आणि कुत्रा आहे तिथं, तर तिचे
आहे ना?
ते कुत्र्याचं नाव भीमा कुत्रा म्हणून नाव आहे.
सगळे
हा बर, तेच बरोबर.
हा, बाळूमामाच्या कुत्र्याचं नाव भीमा कुत्रा नाव आहे.
हा खूपच बरोबर, छान वाटतं ते.
हो. हा,
ते म्हणून तिथं आदमापुरात तिने कुत्राने ते बनवलं होतं म्हणताना तसंच बनवलं. फक्त यांचं आपण समाधीच्या जाग्याला महादेवाची पिंड बसवली साईडला, कडाला इट्टर रुक्माईच्या जाग्याला समाधीची तिथली काय बराबरीत कुठं घुसाय नाही.
हा हा बरोबर.
बाकी सगळं फोटो कवा काय जे असेल तिथं ते सगळं करेक्ट तिथं केलं आहे मी. आदल्या गाभाऱ्याची मापं, वरली मापं, मूर्तीची मापं, मूर्तीची अडीच इंच उंची कमी आहे. हे शिखर करेक्ट घेतलेलं आहे. त्या शिखराला जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्या इथं असणारच, त्याच्यापेक्षा एक फुटच उंची कमी आहे. फक्त डेऱ्यात आम्ही थोडं जरा मूर्ती एकशे बहात्तर मूर्ती आहे त्यात, तर तिची जरा वायशी थोडी शिखर जरा वाढवलं, दोन दोन फूट, असं दोन फूट, असं दोन, जरा थोडं जाड दिसते.
काय केलंय मी आदमापुरा.
ते हे मंदिराच्या पलीकडे
मग मामा, तुम्ही आता बाळूमामाचे एवढे सगळे भक्त भरपूर आता जास्त झाले, तर आणखी काही नवीन भक्तांना तुम्ही काय सल्ला द्याल?
बाकी माझ्या सल्ल्यानं की
बाळूमामाची मूर्ती ती
बाळोमाची आता एकशे सात, बाळोमाची एकशे सात फूट आता मूर्ती बनवायची चालू आहे.
माईक जवळ धरा. कुठे?
ती पलीकडली आहे ती.
सात फुट.
हां, आता महादेवाची पिंड आहे पंचवीस फुटाची, त्याच्यावर एक एक्केचाळीस फुटाची मूर्ती होणार. टोटल एकशे सात फुटाची मूर्ती होणार. टोटल एकशे सोळा फुटाचं टार्गेट आहे नागाया फडे सकट बाळोमाची. हां, ती शिरडूनच्या टोल नाक्यावरनं सर्वे केला आहे, ते आरेवाडी नागसपाटा याचा सर्वे झालेला आहे दुर्बिणानं. एक दोनशे एक शंभर किलोमीटरवरलं दिसणाऱ्या दुर्बिणीनं त्याचा सर्वे केला आहे. हो, दंडवाई डोंगर किंग वरलं त्या ह्याच्यातनं डोंगरावरनी असा केला आहे आठ दहा ठिकाणी. एक दिवस घालवला आहे त्यात. कोल्हापूरची जी आपल्याला आली ती सेवेसाठी पाटबंधार खात्याची मुजनी साहेब त्यांच्या हातनं तेवढा ती सर्वे करून घेतला होता. आपण शिखर दिसते का कुठं काय होते बघून असं करून केलं तरी. आता त्याला एक पाच सहा महिने लागेल. ते एक डोसक्यात आहे तेवढी मूर्ती झाली की आपल्या हातनं पूर्ण झालं बऱ्यापैकी.
आणि पारायणला पारायण हॅलो पारायण चालू असते.
धन्यवाद माना. तुम्ही बोला.
एवढ्या कष्टातून मामाने हे बाळूमामाचं मंदिर उभारलं. धन्यवाद मामा, धन्यवाद.
पाच वर्ष झाले पारायण चालू आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे. आणि पारायणला सर्व कीर्तन, भजन, पूजन, प्रवचन आणि रानू मालक हरिपाठ असतो.
हरिपाठ.
रानू मालक प्रत्येक वर्षी हजर असतात तिथं, वास्कर महाराज.
वास्कर महाराज आणि शंकराचार्य वर्षातनं फिक फिक्सच आहेत. शंकराचार्य येणार, वास्कर महाराज वर्षात आता त्यांच्याकडनं टायमिंग काढून घेतो आम्ही. वास्कर महाराजांचं त्यांचं टायमिंग असेल त्या टायमिंगवर आमचं इथं परविचन एक इथं थोडंफार गावानं पण करायला होतोच आम्ही. तास दोन तास वर्षात नाही आता त्यांचं हे ताई आहेच सकार, हो सहकार्य आहेच. पुन्हा या बाकी यांचं सगळ्यांचं जे आहे इथं सगळ्यांच्या सहकार्याने इथं पारायण हे त्यांची तीच पार पाडते ती. कुठल्या गोष्टीनं कधी काय अडचण येत तर काय अजून तर आली नाही. मोर काय असेल ते असेल.
या नानाविध परी आणि दिव्यतेज कपडे फुले तैसे कपिलवर रविला पाणी एके सर्वांगे सिंदुरे धवले ढवळ एके सागऱ्याचे कांचन समफेके एके सहस्र सामजे एके सहस्र शेवटे हलते एके तांबडे एके श्वेत रोमणे ऐसे नाना निरुपणे देखे एके जैसे नाना तैसे आकृती आकृती एके लावण्य एके सुंदर एके पीतांबर एके शुष्काती एके वीर तो नानाविध अश्विनो मरुतसखा बहुज्ञाद्रष्टपुराणे भारत श्लोकमेका हे मुंबई होत आहे.
सोन्याचा पिंपळ द्वारे पोती वाचा ज्ञानेश्वरी, पोती वाचा ज्ञानेश्वरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, नदी इंद्रायणीच्या तीरी. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली.
झालेली सेवा श्री सद्गुरु बाळूमामाच्या चरणी, तुम्हा सर्व संतांच्या चरणी ठेवून सेवेला पूर्णविराम. पुंडलिक गौड हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
यानंतर.